Gunaratna Sadavarte यांनी एकनाथ खडसेला चांगलंच सुनावलं. त्याचं झालं असं की काही दिवसाअगोदर Eknath Khadse यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावरती आरोप केले. गिरीश महाजनचे एका IAS महिला अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे आणि त्यांचे रात्री उशिरापर्यंत कॉल होतात. त्या महिला अधिकाऱ्याचं नाव मला माहिती आहे, असं एकनाथ खडसे म्हणाले. यालाच उत्तर देताना Gunaratna Sadavarte चांगलेच भडकले. म्हणाले, या एकनाथ खडसेला स्वतःची दुधाची डेअरी वाचवता आली नाही. या खडसेला महाराष्ट्रातील महिलांचा सन्मान कसा करायचा हे माहिती नाही आणि हा आम्हाला अक्कल शिकवायला लागला. आता याला कायद्याची भाषा दाखवावी लागेल, असं म्हणत Gunaratna Sadavarteni खडसेंना चांगलंच झापलंय. सदावर्तेच्या प्रतिक्रियेवरती एकनाथ खडसेंनी देखील प्रतिक्रिया दिली. बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना, असं खडसे सदावर्तेला म्हणाले. नेमकं काय घडलंय पहा सविस्तर.
तुला थोडी तर मनाला शरम वाटायला पाहिजे की तू काय बोललास, की डोकं टाळ्यावर राहायला पाहिजे. अरे मग ती कष्टकरी असणारी शेतमजूर महिला असेल किंवा IAS असलेली महिला असेल, त्यांची इज्जत काय वेशीवर टांगलेली नाही. तुला थोडी तर मनाला शरम वाटायला पाहिजे की तू काय बोललास, की कुणीतरी युट्यूबर बोलला म्हणून मी बोललोस. अरे उद्या जर तुला कोणी उडी मार म्हणलं तर मारणारच का? तू लक्षात ठेव, निसर्गाने तुला खूप शिकवलंय तरी सुद्धा तुझं डोकं टाळ्यावर नाही. या एकनाथ खडसेच्या विरुद्ध आम्ही राष्ट्रीय महिला आयोगाकडे तक्रार केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही सभापती महोदयांकडे तक्रार करणार आहोत, कारण याचं जे वर्तन आहे महिलांच्या प्रती, याचं जे भाष्य आहे हे अक्षम्य आहे. याचं भाष्य नवीन फौजदारी कायद्यानुसार गुन्हेगारी स्वरूपाचं आहे, महिलांचा सार्वजनिक अपमान करणार आहे. म्हणून याच्यावर गुन्हेगारी खाली सुद्धा कारवाई व्हावी. एवढंच नाही तर नार्को अनालिसिस टेस्ट याची झाली पाहिजे, कारण अशी माणसंच जी कारणीभूत आहेत की महिलांना समोर न येऊ देणारी आणि एक गॉसिप तयार करायचं, एक क्लाउड तयार करायचं. अरे स्वतःच्या घरी सुद्धा महिला आहेत, स्वतःच्या घरी सुद्धा राजकारणात महिला आहेत, स्वतःच्या घरी सुद्धा महिला एक पुढचं पाऊल पुढं म्हणजे या जगामध्ये पुढं गेलेले आहेत आणि ते कार्य करत आहेत, याची तरी माणसांनी थोडी बाळगली पाहिजे. परंतु हा बाळगणारा माणूस नसून हा हरवलेला माणूस आहे आणि हा राजकारणासाठी कोणत्याही स्तरावर जाऊ शकतो, कुणालाही बदनाम करू शकतो. यासाठी पूर्ण कायदेशीर जे जे प्रयत्न करता येतील ते केले जातील. साधी दुधाची डेअरी या एकनाथ खडसेकडे राहू शकली नाही, त्याचबरोबर ह्याच्याकडे बँक राहिली नाही, त्याचबरोबर ह्यांनी हा कुटुंबाचा कितपत झाला असा प्रश्न आहे लोकांसमोर. त्याच्यामुळं हा म्हणजे मी तर म्हणेल की निसर्गानं जसं याला शिकवलंय तसं मला असं वाटतंय की आता महिलांना अपमानित केल्याबद्दल कायद्यानं याला शिकवावं लागेल, कारण ह्याची ही वृत्ती झालेली आहे महिलांच्या बाबतीमध्ये खाली लेखणे, महिलांच्या बाबतीमध्ये एक अपमानजनक स्थिती निर्माण करणे, परिस्थिती निर्माण करणे आणि त्यातले त्यात गिरीश महाजनांच्या बाबतीत बोलणं म्हणजे आकाशाकडे बघून आकाशाला काहीतरी म्हणजे फेकून मारल्यासारखं आहे. याला काय माहिती आहे गिरीश महाजन ही व्यक्ती जी आहे एक डिग्निटी आणि इंटिग्रिटी सोबत जगणारी आहे. आम्ही आजपासून नाही, म्हणजे पायल तडवीच्या केसपासून आम्ही पाहिलेलं आहे गिरीश महाजनांना. गिरीश महाजनांच्या बाबतीमध्ये यांना बोलणं म्हणजे एक बोट गिरीश महाजनांना दाखवून आणि चार बोटं जे आहेत यांनी स्वतःकडं म्हणजे लालचे स्वतःच माणूस त्याच्यात गुंतलेला हा माणूस आहे. म्हणजे चांगल्या गोष्टींमध्ये गुंतलेला नाही आहे हा. हा असंच अपमानजनक कुणाला बोलणे आणि आता हा महिलांना बोलून तुम्हाला सांगतो हा अत्यंत नीच स्तरावर गेलेला आहे. त्याच्यामुळे याला कायदेशीर धडा शिकवणार. याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे. याच्यामध्ये बघा IAS महिला आहेत, उद्या ह्या महिला ज्या असतात ह्या CO असतात जिल्हा परिषदला. मग ह्याचं म्हणणं आहे का की टू बी ग्रँटेड आहेत का त्या पुरुषांसमोर, पुरुष जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांसमोर किंवा मंत्र्यांसमोर किंवा सेक्रेटरी असतात मंत्रालयामध्ये वेगवेगळ्या ह्याच्या, त्याचबरोबर कलेक्टर असतात, जिल्हाधिकारी असतात, कोणी असो, कोणत्याही स्तरावर पब्लिक सर्व्हिसमधली महिला असो, त्या महिलेचा अपमान करण्याचा याला अधिकार आहे का? आणि त्यातले त्यात म्हणायचं मी नाही केलं, ते युट्यूबरने केलं. हो, तू केलंस, तू अपराधिक आहेस. त्याचं कारण आहे की त्यांनी करायला लावलं म्हणून तू केलंस का, की तू त्याला पोहोचवलंस माहिती? त्या गरीबाला काय माहिती आहे, त्या युट्यूबरला? तो आपला बिचारा काहीतरी व्ह्यूज मिळवायचा आणि पोट भरायचं, ठीक आहे ना, तो त्याचं जगतोय. पण तू जर पोहोचवला असल्याशिवाय तो बोलू शकत नाही. आणि त्याच्यामुळं ह्याची करणी आहे आणि याच्या करणीचे याला फळ मिळाले पाहिजेत. आणि महिलांचे त्यातले त्यात पब्लिक सर्व्हिसमधल्या महिला असतील, कोणत्याही सर्व्हिसमधल्या महिला असतील, त्यांची इज्जत वेशीवर टांगली जाऊ शकत नाही. ह्याच्यासाठी याला धडा शिकवणं. मामूजान भाईजान त्या लोकांसोबत, त्या हजरतासोबत, सलाम दुवावाल्यासोबत जाऊ नये की नाही, तो प्रभू श्री रामांचं राज्य विसरला. हा देश आहे ना, सीता मैया जी आहे सीता मैया, त्याचबरोबर माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊचा देश आहे. जो माणूस जे आहे महिला भगिनींचा, मातांचा अपमान करू शकतो, तो त्याला निश्चितच आठवणार ना, अब्दुल्ला आठवणार, भाईजान आठवणार, सलाम दुआ आठवणार. त्याच्यामुळं आता त्याने की नाही नुसतं अब्दुल्लाची आठवण करू नये, त्यानं ते सगळे सोपस्कारे पार पाडून घ्यावं असं माझं म्हणणं आहे.
Gunaratna Sadavarte जे वकील आहेत त्यांनी तुमच्या विरुद्ध महिला आयोगाकडे तक्रार केलेली आहे, गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे, नार्को टेस्ट
तक्रार दाखल केली.
काय हरकत नाही, दाखल करायला काय हरकत नाही.
करावी,
बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना.
तुमची नार्को टेस्ट करावी असं पण म्हणताय बहुतेक.
आता ते काय म्हणतील त्याला काय, मोठा माणूस आहे, विद्वान आहे, थोडंसं विद्वान माणसाविषयी रिमार्क्स करणं मला लहान माणसाला शोभेचं नाही आहे. मी वारंवार सांगितलं की मी केलेलंच नाही विधान.
काल की आता बघू आता आता पुढे
पुढे काय काय होतं ते
पुढे पुढे काय होतं ते,
काय काय होतं ते बघा आता.
बघा असं बोलले.
पुढे पुढे काय होतं ते बघू.
तर ते बघतील.
हो सर.
मोठा माणूस आहे, मंत्रिमंडळात आहे, मुख्यमंत्र्यांचा सहकारी आहे, त्यामुळे सरकार प्रशासन त्यांचं आहे, त्यामुळे ते काही करू शकतात.
हो, सदावर्ते असं म्हणतात की तुमचा प्रवेश झाला.
चला त्याला काय तो प्रलंबित प्रकरणाचा पाठपुरावा करावा आणि ते प्रश्न सुटावे म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना मी विनंती केली होती की एक बैठक लावा आणि त्या बैठकीमध्ये सर्व हेड ऑफ the डिपार्टमेंटला बोलवावं. त्यानुसार आता जिल्हा परिषदेचे जे विषय होते त्यामध्ये आमचं बडोदा ग्रामपंचायत होती, गोटा ग्रामपंचायत आहे, गानखेडा ग्रामपंचायत आहे, याच्या संदर्भातले काही भ्रष्टाचाराचे विषय होते. नंतर काही विभाजन ग्रामपंचायतीचं झालेलं आहे, त्या विभाजनाच्या प्रस्तावाचं होतं. बोरखेडा ग्रामपंचायत नंतर मुक्ताईनगर तालुक्यातलं, नंतर पळसखेड्याचं विभाजन झालं, त्याच्या संदर्भातला एक विषय होता. आणि या सगळ्या विषयांच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून मंत्रालयामध्ये काही GRच्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा केली. नंतर मुक्ताईनगरच्या पुनर्वसनच्या संदर्भामध्ये एक चर्चा झाली आणि नवीन GR आता सरकारने काढलेला आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पुनर्वसनच्यासाठी 1976च्या आधी जे प्रकल्प झाले त्या प्रकल्पांसाठी नागरी सुविधांसाठी पैसा उपलब्ध होत नाही, त्यामुळे तो पैसा उपलब्ध झाला पाहिजे असा मागच्या वर्षीपासून माझा पाठपुरावा सुरू होता. आता परवा दिवशी गव्हर्नमेंटनं तसा GR काढला आणि आपल्या या सगळ्या गावांसाठी साधारणतः 15 कोटी रुपये मंजूर झाले नागरी सुविधांसाठी. आणि पुनर्वसनाच्या प्रवास मार्गी लागण्याच्या संदर्भामध्ये विविध विषयावर चर्चा झाली. एक विषय जो होता तो भूसंपादनाचा प्रस्ताव, इंदोर हैदराबाद रस्त्याच्या भूसंपादनाच्या प्रस्तावाच्या संदर्भामध्ये त्या भूसंपादनात फार नाममात्र किमती देत आहेत, आमचा हस्तक्षेप आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही भांडलोय, विधानसभेमध्ये भांडलो, माननीय बावनकुळे साहेबांकडे त्याची बैठकही लागली, पण बैठक पुढे ढकलली गेली. तर बैठकीच्या आधी जिल्हाधिकाऱ्यांची चर्चा करावी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून जर पूर्तता काही होत असेल तर ते तपासून नंतर मंत्रालयात बैठक घ्यावी अशी एक सूचना आल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे ही चर्चा होती. यामध्ये मागेही शेतकऱ्यांनी आग्रह धरला होता आणि आजही आग्रह शेतकऱ्यांचा आहे की मागचा जो कायदा होता त्या कायद्याप्रमाणे आम्हाला पैसा मिळाला पाहिजे. मागे जमिनीच्या बाबत 5 पट रक्कम मिळाली होती आणि आता ते 2 पटच द्यायला लागले. मग आता या 5 पट रकमेमध्ये मागे धरणांचे कामं झाले, अन्य झाले, त्याच्यामध्ये 5 पट रक्कम मिळत होती. अगदी आपले पाटबंधारे मंत्री जे मागे माजी आहेत, म्हणजे जे आहेत आताचे, त्यांनी पण त्या ठिकाणी एका धरणाच्या संदर्भामध्ये जमीन विकत घेतली. जमीन विकत घेऊन काही फळझाडं लावले, फळझाडं लावून त्यांनी त्याचा क्लेम केला आणि त्या ठिकाणी शासनाकडनं त्यांना 9.5 कोटी किंवा 14 कोटी त्यावेळेस मंत्री असताना मिळाले. म्हणजे जमीन त्यांनी नंतर विकत घेतली की माझी जमीन जी आहे आताची, माझी जमीन याच्यामध्ये जाते, ही जमीन मला वाटतं की 100-125 वर्षापूर्वीची जुनी जमीन आहे. म्हणजे गिरीश भाऊंनी आक्षेप घेतला होता की त्यांची जमीन आहे म्हणून भांडता आणि जमीन घेतली. मी गिरीश भाऊंना विनंती करणार आहे की जरा तपास करा, 100 वर्षाचे उतारे काढा. मी काही असा साधारण नव्हतो, 100 वर्षाचे माझे उतारे काढले तर ही जमीन माझ्या वडिलांच्याच नावची होती. त्यामुळे अशी काही दुसऱ्याची, तुम्ही जसे धरणाला जमीन घेतली आजूबाजूची धरण होत आहे म्हणून, तशी मी काही घेतलेली नाही आहे. त्यामुळे हा गैरसमज तुम्ही काढून टाका.